हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते Deepali Star One या यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजलेले आहे सकाळचे 10 आणि आई बनवत आहे येथे गरम गरम वडे. तर चला मग आपण आता बघूया आई कशी बनवते वडे.
तर इथे आईने भिजवलेली उडदाची डाळ घेतलेली आहे. हिला अगोदर 7 तास भिजवू घातलेली होती. तर इथं काळी उडदाची डाळ घेतलेली होती आईने आणि आता तिला स्वच्छ धुवून वाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मिरची, लसूण आणि मीठ असं मिश्रण बारीक करून घेतलं आणि त्यावर आता कोथिंबीर टाकलेली आहे. तर आम्हाला लाल मिरचीचे वडे खूप आवडतात म्हणून आईने लाल मिरचीचे वडे बनवलेले होते. आणि तुम्ही येथे बघू शकता की आता आई ही शेगडीमधली राख बाहेर काढते आहे आणि आता ही शेगडी पेटवणार आहे. तर ही शेगडी ना चुल्यासारखीच असते, पण हिच्यामध्ये स्वयंपाक म्हणजे खूप पटकन होऊन जातो. तर आम्ही जेव्हा लहान होते ना तेव्हा पण आई अशी शेगडीवरच स्वयंपाक करायची आणि आता पण जेव्हा वाटलं तेव्हा आम्ही असं बाहेर सर्व बसून बाहेर स्वयंपाक आई अशी करत असते शेगडीवरती. तर आई आता ही शेगडी पेटवत आहे. तर हिच्यामध्ये ना शेगडीमध्ये आधी माती लावून घेतलेली आहे आणि तिला बादलीला माती लावून घेतलेली आहे आणि तिला अशी चुल्हा टाईप बनवलेली आहे. तर हिच्यावर स्वयंपाक लवकर होतो. तर तुम्ही पण अशी बनवता का शेगडी घरी? तर ही कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता आई ही शेगडी पेटवून घेणार आहे आणि मग त्यावर आई बाहेरच स्वयंपाक करणार आहे. तर मी येथे पुऱ्या लाटत होती आणि ताई ही या पुऱ्या सर्व तळत होती. तर आम्ही असं सर्वजण मिळून येथे बाहेरच स्वयंपाक करतो आणि बाहेरच जेवण पण करतो. तर खूप असं छान वाटतं बाहेर सगळे मिळून जेवण बनवतो आणि सर्वजण असे एकत्र बसून खातो. तर आता हे बघू शकता तुम्ही की गरम गरम पुऱ्या तळल्या जातात आणि आम्ही एक एक जण इथे इकडे जेवणाला बसतोय. कारण की ते गरमच खाल्लं ना तरच खूप चांगलं वाटतं, नाही तर मग ते थंड झाल्यावर त्याची खाण्याची इच्छा होत नसते. तर आई येथे वडे बनवत होती आणि गरम गरम वडे हे खूप खायला टेस्टी लागतात. तर आई असे गरम गरम वडे सगळ्यांना बनवून खाऊ घालत असते. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, माहेरपणी आपण येतो आईकडे तर आपल्याला गरमच खायला मिळतं. सासरी आपण सर्वांना बनवून खाऊ घालतो, त्यानंतर आपण खातो. तर माहेरी आल्यावर आपल्याला गरम गरम आईच्या हातचं जे खायला मिळतं त्याची मजा तर खूपच वेगळीच असते.
तर मी येथे गव्हाची खीर तुम्ही बघू शकता आणि गरम गरम वडा घेतलेला आहे खाण्यासाठी, कारण की आईने आमच्यासाठी गव्हाची खीर पण बनवली होती आणि वडे पण बनवलेले होते. तर आता येथे मध्येच कस्टमर आलेले होते, तर आधी त्यांना आईने लाकडं वगैरे मोजून दिले आणि त्यानंतर मग आमचे जेवण वगैरे सर्व आटोपले आणि मग आम्ही हे कूलरला जे गवत असतं ते बसवायसाठी येथे बसलेलो होतो सर्व, ताई आणि मी आणि आई. तर पप्पांचं कूलर ना गवत नव्हतं त्याला, म्हणून कधीचंच पडलेलं होतं. तर आता आम्ही त्याला गवत लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता की हे गवत कधीचं लावायचं बाकी होतं, तर लावलंच नव्हतं. तर आता आम्ही ते गवत लावून घेणार आहे. तर आम्ही आता या गवताला थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे, कारण की त्याला ओलं नाही केलं तर मग त्याचे सर्व कणकण सगळे असे पळत असतात आणि गवताला ओलं केलं ना की मग ते व्यवस्थित बसतं. त्यामुळे आम्ही त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारून घेतला आणि मग त्यांना असं व्यवस्थित सेट केलेलं आहे आणि आता त्यावर जाळी लावून ताराने त्याला पॅक करणार आहे. असे छोटे मोठे कामं जे असतात ना आईकडे ते तर ते आम्हीच करून घेतो, कारण की आई आणि पप्पाच घरी असतात आणि त्यांच्याकडनं हे सर्व कामं होत नसतात, कारण की त्यांना लाकडांचं पण बघावं लागतं आणि परत हे पण असं छोट्या छोट्या गोष्टी ज्या राहून जातात तर त्या आम्ही आले ना तर करून घेत असतो, कारण की भाऊ तिकडे राहतो, बाहेरगावी राहतो, त्यामुळे मग आम्ही येथे जवळच असतो. तर मग त्यामुळे आम्ही कधी आले तर मग सर्व असे छोटे मोठे कामं जे असतात ते करून घेतो. आणि आम्ही आता तिघी पण कूलरच्या जाळ्यांना गवत लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की आता हे कूलरच्या जाळ्या आम्ही आता या कूलरला फिट करणार आहे. तर आम्ही आता कूलरच्या जाळ्या वगैरे सर्व बसवून घेतल्या आणि त्याचा टब पण त्यामध्ये ठेवलेला आहे आणि सर्व पॅक केलं कूलर आणि लगेच लाईट गेलेली आहे, त्यामुळे कूलर लावलंच नाही.
तर आता वाजलेले आहे 3 आणि मुलं खूप कंटाळलेले होते. तर आम्ही आता एक गेम खेळणार आहे त्यांच्यासोबत. तर कोणता गेम खेळणार आहे आपण?
बिस्किट असे
आम्ही आता हा बिस्किटांचा गेम खेळणार आहोत. माथ्यावर बिस्किट ठेवणार आहोत आणि चेहऱ्यावरच्या आपल्या हावभावांनी ते बिस्किट आपल्या तोंडात घ्यायचं आहे. तर असा गेम आम्ही आता खेळणार आहोत, हो ना?
हो.
तर चला मग आपण आता खेळूया तो गेम. तर तुम्ही पण व्हिडिओला स्किप न करता बघत राहा, एन्जॉय करा.
आता हा बिस्किटचा गेम आता कोण पहिले हे करताय? कोणाचा नंबर आहे आधी?
मी.
आता गुंजकचा नंबर आहे आधी. तर आता आपण गुंजकला देऊ बिस्किट आणि त्याच्या डोक्यावर ठेवणार आहे. डोक्यावर नाही, म्हणजे माथ्यावर, कपाळावर.
काय
एकदम वासरू असून काहीच बोलू नका. गुंजक
तोंडात
गुंजक गुंजक गुंजक, very good Gunjak.
Video.
Focus focus Gunjak, Gunjak focus. हळू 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 हळू.
अरे अरे अरे
आला आला आला. थोडस थोडस. गुंजक गुंजक गुंजक, बिलकुल आला आता जवळ गुंजक. घाई नाही घाई नाही गुंजक गुड. अरे वा, व्हेरी क्लास. तर आता गुंजकने फर्स्ट नंबर असल्यावर पण त्याने एकदम बरोबर करून दाखवलेला आहे आणि खूप छान असं तो जिंकलेला आहे गेम. आता सेकंड गुणेशचा नंबर आहे, तर आपण आता गुणेशला देऊया बिस्किट. हो ना गुणेश, रेडी? तिरपा बसले तू. ओके.
तर
गुणेश गुणेश गुणेश.
गुणेश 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 गुणेश.
इकडच्या साईडला घे, मला दिसत नाही. गेलं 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 गेलं.
ओके, परत एक राऊंडमध्ये हरलेला आहे. आता परत आपण त्याला एकदा ट्राय, एकदा देऊया चान्स.
दोन दोन चान्स भेटतील जर हारले तर.
प्रत्येकाला दोन चान्स आहे.
मी पहिल्या चान्स मध्ये जिंकला आहे.
तू थोडं अशी मान कर ना, थोडीशी अशी मान. रेडी? हळू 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 हळू, तिरपा कर मान, थोडी तिरपी कर.
हळूहळू. अति घाई संकटासनी, अति घाई संकटासनी.
अच्छा हडी. ओ ओके.
आता गुणेश हारलेला आहे आणि त्याचा आम्ही
गुणेश हरलेला आहे गेम मध्ये, पण काही हरकत नाही. आता तो नेक्स्ट गेम मध्ये तरी जिंकणारच आहे, हो ना गुणेश? आता आहे नंबर सार्थकचा, हो ना सार्थक? रेडी रेडी ना सार्थक? स्टार्ट.
सार्थक सार्थक.
सार्थक सार्थक सार्थक,
अडकला अडकला, आले आले.
हळू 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 हळू.
गेलं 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 गेलं.
ओ, चान्स परत सार्थकचा. चला मग आपण आता परत त्याला एक चान्स देऊया, हो ना सार्थक? रेडी आहे तू?
हो.
हळूहळू, हा,
सार्थक सार्थक सार्थक.
हळू हळू बेटा. डोळे बंद कर पहिले, डोळा बंद ठेव आणि मग घे त्याला थोडंसं.
अटकू नको, अटकू नको.
Very good, very good.
डोळा खोलू नको ते इकडे ते कचरा पडून.
डोळा हलवूच नको, नाही तर तिच्यातली सगळी हे पडीन तुझ्या डोळ्यात. व्हेरी गुड. कर थोडंसं गाल वगैरे हलव थोडासा, असं असं कर थोडंसं. हां, डोळा नको खुलजो. हां, व्हेरी गुड.
सार्थक सार्थक.
हळू हळू हळू. Very good. सार्थक सार्थक सार्थक, आलाय आता जवळ, थोडंसं राहिलंय बेटा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हळू हळू.
मम्मी.
सार्थक सार्थक सार्थक, आलाय आता, थोडंसं राहिलंय, थोडंसं आलं.
जवळ. नाही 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 नाही
Very good, very good, very good बेटा, व्हेरी गुड.
नाही नाही. स्वतःचा हारला दुसऱ्या.
थोडंसं राहिलं, थोडंसं. Very good, very nice. आला आला आला, शाबाश. सार्थकसाठी रामबाण.
अरे,
ओ.
जी पण टेकला खाली पडली.
हो बेटा, सॉरी बेटा, सॉरी. काय झालं? असा हा आमचा छोटासा गेम होता. तर त्यामध्ये गुंजक विनर ठरलेला आहे. गुणेश आणि सार्थक या गेममध्ये त्यांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे. एकदम शेवटच्या क्षणी सार्थक थोडंसं याच्याने हुकलाय त्याचा गेममध्ये, पण खूप छान त्यांनी खेळलेला आहे. आणि आता हारजीत तर प्रत्येक गेममध्ये चालूच असते, तर त्यांना थोडीसे काहीतरी एन्जॉय म्हणून आम्ही हे गेम खेळतो. तर आता गुंजकचा नंबर आलेला आहे विनर म्हणून, तर मी त्याला आता एक बिस्किटचा पुडा देणार आहे गिफ्ट. तर आम्ही आता सर्व कूलर व्यवस्थित फिट केलेला आहे आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6. तर संध्याकाळचे 6 वाजले आणि आता लाईट आलेली आहे. तर आम्ही आता चेक करणार आहे की व्यवस्थित फिट वगैरे झालेला आहे का आहे. तर आता मी करून बघते याला चालू. कूलर व्यवस्थित चालू पण झालेला आहे आणि छान अशी हवा पण देत आहे गार गार, आणि खूप असं मस्त गार वाटत आहे.
असा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.